नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू आपण आता जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही Marathi Malika lover हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवीन नवीन व्हिडिओ यापुढेही तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की या कोमल आणि अभिषेकच्या लग्नाची गडबड सुरू असताना इथे हॉलमध्ये सागर बसलेला असतो. स्वाती आणि इंद्रासुद्धा त्यावेळेस तिथे असतात आणि सागर बघ ना किती वेळचं तिथे बसला, त्याला काहीतरी कॉफी दे ना. हो हो देते असं या ठिकाणी स्वाती बोलते आणि तेवढ्यात ही कोमल तिकडे येते आणि बरंच बोलते की मला हे सगळं पाहिल्यानंतर मला खाण्याची क्रेविंग झाली, खूप इच्छा झाली. तेव्हा ही इंद्रा वगैरे बोलते की बनवू का तुझ्यासाठी? आणि मुक्ताही तिथे येते आणि बोलते की काय बाबा, एका मुलीला आता क्रेविंग व्हायला लागले, त्याची इच्छा तर पूर्ण करायला पाहिजे ना. आणि मग नंतर सागर बोलतो की तू एकतर इच्छा बोलून दाखवते, हे सगळं मला आवडते आणि जर ते करते तर करू देत नाहीये. आणि बरंच इथं गप्पा मारताना दिसत आहेत. आणि मग यानंतर स्वाती आणि इंद्रा या कोमलला उचकवताना दिसतात, काय बाबा आता इथे तुला जेवढं थालीपीठ आमच्या हातचं खायचं तेवढं खा, आपण नंतर अभिषेक अमेरिकेला जाणार ना, मग त्यानंतर तू पण त्यासोबत जाणार, मग तुला स्वातीच्या हातचं या सगळ्या गोष्टी थोडी खायला भेटणार आहे. तेव्हा ही कोमल इकडे सागरकडे येते आणि बोलते की बघा ना, मला हे सगळं चिडवत आहे. तेव्हा कोमल पण बोलतो की बरोबर बोलतोय तो. आणि मग तो बोलतो की हिला जे काही लागते ना ते अभिषेकराव बनवतील ना हिच्यासाठी. तेव्हा ही कोमल बोलते की ते डॉक्टर आहेत, शेफ नाही. तेव्हा मग ही स्वाती बोलते सेफ राहायचं असेल तर शेफ बनायलाच पाहिजे. आता आपल्याला उदाहरण आहे, लग्न झाल्यानंतर काही पुरणपोळ्या बनवतात, बऱ्याच काही गोष्टी बनवतात आणि आपलं ताजं उदाहरण तुला माहिती आहे का? तेव्हा ही कोमल कोणे बोलते, तेव्हा त्या झोपड्यावर झुलतोय. तेव्हा सागर इथे खूप हसताना दिसतोय. परंतु दुसरीकडे ही मुक्ता मात्र टेन्शनमध्ये असते, विचार करत असते, देवा आज तरी मला काहीतरी पुरावा भेटू दे, मला यश मिळू दे, जेणेकरून या अभिषेकचा जो काही खरा चेहरा आहे तो सगळ्यांसमोर येण्यास मदत होईल इकडे. आणि मग इकडे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा मिहीर या अभिषेकचा पाठलाग करत असतो. तो कुठेतरी एका ठिकाणी जात असतो आणि त्यामागे त्या मिहीर जात असतो आणि हा मिहीर मग त्याच्या मागोमाग जाता हा अभिषेक एका गुरुजींच्या घरी जाताना दिसतोय आणि हा मग खिडकीतून त्यांचं बोलणं ऐकण्याचा सुद्धा प्रयत्न करताना दिसतोय. तेव्हा हा अभिषेक त्या गुरुजींना बोलतो की मला लग्नाची पावती हवी. तेव्हा तो गुरुजी बोलतो की कोण, मी तुम्हाला ओळखत नाही. तेव्हा मगाशी तर मी तुम्हाला फोन केला होता ना. हो हो केला होता, पण जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा मी तुम्हाला कॉपी दिली होती ना, तुम्ही रजिस्टर केलं नाही का? तेव्हा हा बोलतो की नाही, काही कारणामुळे करता आलं नाही, तुमच्याकडे कॉपी असते ना ती मला हवी. तेव्हा तो बोलतो ठीक आहे, मी झेरॉक्स काढून देतो. तेव्हा नाही, मला तीच कार्बन ओरिजिनल कॉपी पाहिजे. तेव्हा आम्ही ते देऊ शकत नाही, आम्हाला रेकॉर्डसाठी ठेवायला लागतात बोलतात. तेव्हा बोलतो हो बरोबर आहे. आणि तो त्या ठिकाणी पैसे काढून त्याला देताना दिसतो, मला ही ओरिजिनल कॉपी द्या, तुम्ही पैसे पाहिजे तेवढे घ्या. आणि मग तोही खुश होतो आणि ते ओरिजिनल कार्बन कॉपी या लग्नाची देताना त्याला दिसत आहे आणि यानंतर तुम्ही कोण मी ओळखत नाही असं हा अभिषेक बोलतो. तेव्हा असं काय बोलताय, जर भविष्यात आपला आमनासामना झाला तर तुम्ही मला ओळखत नाही, तुम्ही माझं लग्न लावून दिलं नाही, आपण अनोळखी आहोत असंच दाखवायचं. तेव्हा मी तुम्हाला ओळखत नाही असं तोही गुरुजी बोलताना दिसतोय. आणि अजून काही काम आहे का तुझं? तेव्हा हा अभिषेक नाही, माझं अजून काही काम नाही, तर मग तुम्ही येऊ शकता असं बोलून हा अभिषेक बाहेर जाताना दिसतो. परंतु मिहिरला या ठिकाणी खूप मोठा धक्का बसतो. तो लगेच लकी थांबलेला असतो तिकडे जातो आणि वहिनीला फोन कर असं बोलतो. यानंतर लकी विचारतो काय झालं, तू आधी वहिनीला फोन कर असं बोलून वहिनीला फोन करून तिला सांगतो की वहिनी हे तर आपण जेवढं समजतो त्यापेक्षा खूप भयंकर आहे. तेव्हा मुक्ता विचारते काय झालं, काय नाही. हा अभिषेक त्या गुरुजीकडे आला होता आणि मला जेवढं ऐकू आलं आणि मला जेवढं समजलं लग्न पावती रजिस्टर अशा पद्धतीचं या ठिकाणी काहीतरी तो बोलत होता, हे खूप भयंकर आहे. तेव्हा ही मुक्ता बोलते अरे बापरे, हे भयंकर म्हणजे खूपच भयंकर आहे, म्हणजे या अभिषेकचं लग्न झालेलं आहे यावरून या सगळ्या गोष्टी हे सिद्ध होत आहे इकडे. आणि इकडे हा मिहीर मग तिला बोलतो की काहीतरी हे भयंकर आहे, कारण तो त्या गुरुजीशी बोलत होता आणि बोलत असताना त्याला ते पावतीच्या बदल्यात खूप पैसे दिले आहेत आणि ते एका एनव्हलपमध्ये आहे आणि ते एनव्हलप कदाचित लग्नाचं सर्टिफिकेट असेल किंवा ते गुरुजी लग्नाला हजर होते याची पावती असावी, ते खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा हा लक्की पण बोलतो हा तर खूप झोल निघाला, एका मागोमाग एक खूप मोठे झोलच करत बसलाय. आणि ते ही मुक्तासुद्धा त्याला बोलतोय एक काम कर, काही करून तो पुरावा आपल्याला मिळवावा लागेल, कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याआधी लवकरात लवकर तुम्ही ते पुरावे मिळवा आणि घरी या, म्हणजे सगळं काही ते अभिषेकचा आपण पर्दाफाश करू. तेव्हा ठीक आहे होईल, मी प्रयत्न करतो असं बोलून इथे तेवढाच सागर येतो आणि मी आता त्या मुलाला सोडणार नाही, मला पुरावे हातात भेटू दे असं बोलते. आणि हा सागर मागे विचार करत असतो की ही मुक्ता आजकाल सतत चिडचिड करत असतात, लग्नाच्या धावपळीमध्ये यांना वेळच भेटत नसेल म्हणून चिडचिड करत असेल, मलाच काहीतरी करायला पाहिजे. आणि तो मागे एक पातेलं आणि काहीतरी असतं ते घेऊन येतो आणि मुक्ताच्या समोर जातो. तेवढा या मिरला समजतं की सागर तिकडे आले. मग फोन करताना दिसते, काय सागर तुमचं हे चाललंय काय, माझं मस्कर करण्याचे बिलकुल मूड नाही. तेव्हा तो बोलतो तुम्ही खूप दिवस झाले सतत चिडचिड चिडचिड करते, त्याच्यामुळे म्हणलं काहीतरी मी करावं, माझ्यावर तुम्ही उगाच हल्ला कराल. तेव्हा नाही असं कशाला करेल असं बोलते. आणि मग तो बोलतोय तुमचं काय चाललंय, मूड का चेंज आहे, पण हे मुक्ता सांगत नाही. आणि मग बोलतो की एक काम करू आपण ना 2 दिवस फिरायला जाऊ. तेव्हा हे बोलतो 2 दिवस, तेव्हा सागर बोलतो की 2 दिवस म्हणजे काय 2 महिन्यासारखं नाही वाटत. ह्या अभिषेक आणि कोमलचं लग्न झालं ते बाहेर फिरायला जाणारच ना, तर आपण मस्तपैकी बालीला जाऊ आणि तो पर्पल मॅक्सी तुला दिली ना ते घाल आणि बरंच या ठिकाणी स्वप्न रंगवताना दिसतंय. दुसरीकडे ही मुक्ता एक पातीला हे एक उन्हातलं तापवताना दिसते आणि त्यासमोर जाते. तेव्हा हा सागर घाबरताना दिसतोय आणि मी आता मस्करीच्या मूडमध्ये नाही आहे, तुम्हाला स्वप्नातून मी बाहेर आणते असं बोलून सागर तिकडून निघून जाताना आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हा मिहीर या अभिषेकला धडकतो आणि एनव्हलप खाली पडल्यानंतर तो एक्सचेंज करतो आणि अभिषेक तिथून निघून जातो. आणि त्यानंतर मग लगेच परत फोन करतो, मला ते एनव्हलप भेटले. तेव्हा ही मुक्ता बोलते, ते एनव्हलप भेटले ना, लवकरात लवकर इकडे ये, आपण खोलून बघू काय आहे आणि या अभिषेकचा पर्दाफाश करू. आणि हे सगळं मागे ही सावनी ऐकते, पण तिला तिथं कळत नाही नक्की ही कोणत्या एनव्हलप बोलते, मला लक्ष ठेवायला पाहिजे. आणि इथे हा अभिषेक गाडीत बसतो. गाडीत बसल्यानंतर तो अभिषेक एनव्हलप बघायला जातो, परंतु तो एनव्हलप भलताच दुसरीकडे असतो. तो शोधतो पण एनव्हलप नसतो. नंतर त्या लक्षात येतं की जो माणूस धडकला होता त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि मग तो या ठिकाणी सावनीला फोन करतो आणि फोन करून सांगतो की मी माझ्या लग्नाचं शेवटचं जे प्रूफ आहे ना ते मिटवायला गेलो होतो. तेव्हा सावनी बोलतो, होतो म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे? ते होतो पण गायब झाले. म्हणजे सावनी भडकते, गायब झालं म्हणजे तू परत माती खाल्ली का? नाही, ॲक्च्युअली ते एनव्हलप घेऊन मी जात होतो, कोणीतरी मला धडकलं, ते ॲक्सिडेंट झाले. ते एनव्हलपमध्ये सगळं डॉक्युमेंट होते. आणि यानंतर ही सावनी प्रचंड भडकते आणि बोलते की हे सगळं तुला कळतं का? तुला एक गोष्ट करायला लावलं का तू परत तेवढंच माती खातो. तेव्हा हा अभिषेक बोलतो की मी तुम्हाला खुश करण्याचा प्रयत्न करत होतो. कसला खुश? इथे मी एक एक प्लॅन करतोय आणि तू त्याच्यावर पाणी टाकतोय. तुला काय कळत नाही का? अक्कल नाही का? तू काय गोष्टी केल्यात कळतो का? आणि बरंच बडबड करताना दिसते. तेव्हा हा सॉरी बोलतो आणि मग या सावनीचे ते लक्षात येते की फोनवर ही मुक्ता जे काय बोलत होते ते एनव्हलपबद्दल, म्हणजे तेच एनव्हलप असेल. आणि मग ही सावनी त्याला बोलते की तू ज्या व्यक्तीला धडकला ना तो दुसरा तिसरा कोणी नसून हा मिहीर होता. आता तुझं जे डॉक्युमेंट, जे पुरावे तू मिटवायला गेला होता आणि ते आता मिहीरच्या हाती लागले आणि आता सगळं संपलं. मिहीर कोणत्याही क्षणी या ठिकाणी येऊ शकतो आणि तुझं भांडं फुटू शकतं. तेव्हा हा अभिषेक बोलतो, मग मी येऊ का तिकडं? नाही, तू काय करू नको, तू आधीच सगळा उलटा कारभार केलाय, आता मीच बघते काय करायचं ते, फोन ठेव. आणि या ठिकाणी मग ही सावनी प्रचंड टेन्शनमध्ये येताना दिसते, कारण आता सगळं तिचं भांडं फुटणार या ठिकाणी असतं. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावनी मुद्दाम कटकारस्थान करते आणि फरशी पुसायला घेते आणि त्याच्यामुळे हा मिहीर जेव्हा येतो तेव्हा त्याचा पाय घसरतो आणि ते एनव्हलप पाण्याच्या बादली पडतं आणि ते नष्ट होतं आणि त्याच्यामुळे पुरावा तो नष्ट होतो. आणि ते दुसरीकडे ही सावनी मग अभिषेकला भेटायला जाते. तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना ते तुझ्याकडेच ठेव, आता तू काही करू नको, जे काय करायचं ते मी करेल, या मुक्ताची मी चांगली जिरवल. आणि ते मुक्ता ही कोमलला बोलतात दिसते, तुला काही प्रॉब्लेम आला, कोणत्याही गोष्टीची गरज पडली ना, बिंदास मला सांगा जा. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला या ठिकाणी काय काय पाहायला मिळतंय ते.